राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लाडकी बहीण लाडका भाऊ योजना या ठिकाणी काढण्यात आलेली आहे महायुतीला याचा निवडणुकीमध्ये फायदा होईल का काय वाटतं असल्या गोष्टी लोक ऐत्या वेळेला आल्यानंतर आणि याचा फायदा होईल असं मला वाटत नाही ऐत्या लोक हे स्वीकारत नाहीत आणि ही योजना करताना ही योजना टिकणार नाही आता तुमच्यात एकत मला कळलं की आता मध्य प्रदेशमध्ये ही योजना पुन्हा बंद करण्याचा निर्णय मध्य प्रदेश शासनाने घेतलेला आहे अपयश अपयश हे नुसतं नाही कळत की याच्यामध्ये लोक निराश झालेले आहेत आणि भयभीत झालेले आहेत यामध्ये पुण्यासारख्या सुसुसंस्कृत शहरामध्ये आज कोयत्यांची एक वेगळी टीम तयार झाली कोयते गँग म्हणून झालं म्हणजेच पुण पुणे कोणाचं सुसंस्कृत शहर म्हणून बोललं जातं सांस्कृतिक शहर म्हणून संबोधलं जातं शिक्षणाचा एक वेगळ्या तऱ्हेचा हब हा पूर्वंपार ब्रिटिशापासून त्या ठिकाणी उभा राहील आणि तो आजपर्यंत आहे त्या शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणा दहशतवाद आहे त्या ठिकाणी मोठी गुंडगिरी चालू आहे आणि विशेषतः त्या ठिकाणी तिथलं ग्रह खातं पोलीस खातं सगळं अपयशी ठरल्याचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतं आहे नाही महाविकास आघाडीला कशा पद्धतीनं आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळेल काय विश्वास आहे तुम्हाला नाही यश जे जी पुनरावृत्ती त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या एकतीस जागा या राज्यामध्ये आल्या त्या पद्ध त्याच्यापेक्षा जास्त पोशमध्ये एकशे पंच्याऐंशीच्या पुढे महाविकास आघाडीला या जागा जातील असं मला वाटतं आणि त्यामुळे त्या या ठिकाणी असलेले विरोधक महायुतीवाले हे भयभीत झालेले आहेत आणि त्यांना आता खात्री वाटत नाही आहे आपन की आपण या ठिकाणी आपल्याला यश मिळेल आणि त्यामुळे निराशेनी आणि भयभीत होऊन ते वेगवेगळ्या योजना जाहीर <मगेवारी> करत आहेत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल <मगेवारी> ना त्याची चर्चा चालू आहे पण पहिल्यांदा ठरलं इलेक्शन नंतर करायचं पण कालच्या मुंबईच्या मेळाव्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी सांगितलं तुम्ही चेहरा कोणी द्या पण आत्ता आधी द्या हे सांगितलं त्याच्यावर चर्चा चालू आहे पहिले पहिले दमदार आमदार व्हायला निवडणुका निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवार जाहीर होऊन दे मग मी सांगतो उमेदवारच कोण नाही ते काय करायचं कशासाठी बोलायचं